वाढदिवसानिमित्त वेगळं काही करावं ही संकल्पना माझ्या मनात नव्हती, परंतु आमची नवीन पिढी यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली आणि बाई तुम्ही काही करायचं नाही, आम्ही सगळं पाहतो असं म्हणून शरद भाऊ हा कार्यक्रमाचं त्यांनी सगळ्या मुलांनी आयोजन केलं. जवळजवळ दीड महिना यामध्ये स्वतःला झोकून सगळ्या बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी त्यांनी पाहिल्या आणि हा वाढदिवस साजरा करायचं ठरलं. आणि आत्ता ज्यावेळेस शरद भाऊने आपले विचार व्यक्त केले, जे जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात प्रख्यात आहेत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष आहेत, त्याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. त्यांचं बोलणं झाल्यानंतर मी जास्त बोलणं मला तरी उचित वाटत नाही, परंतु ही पार्श्वभूमी खरं तर प्रास्ताविक आणि आभार माझ्या घरच्या सदस्यांनी मांडलं पाहिजे, परंतु आमचे घरचे जे सगळे सदस्य आहेत ते बोलत बोलतात कमी पण काम जास्त करतात, त्यामुळं बोलायची वेळ माझ्यावर आली. शरद भाऊ, खरं तर आपण या तालुक्याची नस न नस जाणता आणि अतिशय चांगलं मार्गदर्शन आपण या ठिकाणी जे नोकरीसाठी युवक आलेले आहेत आणि इतरही सगळे मान्यवर आहेत त्यांना मोलाचं मार्गदर्शन आपल्याकडून झालेलं आहे. व्यासपीठावर खरं तर मला खरं संध्याकाळी बोलायचं होतं, संध्याकाळी केक कापण्याचा आणि शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रमाचं आयोजन मुलांनी केलेलं आहे. व्यासपीठावर आमचे जुने सहकारी मित्र, भारतीय जनता पार्टीचे पहिले तालुक्यातले पंचायत समिती सदस्य अमृतनाना शेवकरी, त्याचप्रमाणे तालुक्यात भारतीय जनता पार्टीचं कानाकोपऱ्यात ज्यांनी आवाज पोचवला ते आमचे सहकारी शांताराम भोसले तालुक्याचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे या तालुक्याचे सरचिटणीस प्रीतमान्ना शिंदे, त्याचप्रमाणे तालुक्याचे सहकार्य ज्यांनी आता कालच त्यांचा पंधरा ऑगस्टला जोरदार वाढदिवस साजरा झाला ते भगवानराव मेदनकर, त्याचप्रमाणे आध्यात्मिक आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक गुलाबनाना खांडेभराड, त्याचप्रमाणे प्रसिद्ध निवे निवेदक जे बीडून इथं आलेले आहेत, आमची अशीच मैत्री झाली आणि त्यांना हा कार्यक्रम कळाला आणि ते म्हणले मी येणार राजनभाई, मला बाकीचं माहीत नाही. त्यांचंही या ठिकाणी संयोजक आणि आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो. ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं ते भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष माझे मित्र सहकारी सं संदेश जाधव आणि खरं तर माझ्याच कुटुंबातल्या सर्व म्हणजे विशाल परदेशी असेल, यश परदेशी असेल, रंजन परदेशी असेल, पवन परदेशी असेल, यांचा देखील नामोल्लेख या ठिकाणी केला पाहिजे, कारण हा योग त्यांनी घडवून आणला. आणि हा योग घडवून आणताना एक ठरवलं घरच्या सदस्यांनी आणि या मित्रपरिवाराने की फक्त गर्दी करण्याकरता हा कार्यक्रम घ्यायचा नाही, गर्दी करून वाढदिवस साजरा करायचा नाही. जे कॅन्डिडेट येतील त्यांना प्रत्येकाच्या मध्ये कलाकौशल्य आहे आणि त्या कलाकौशल्याला वाव देऊन प्रत्येकाच्या हाताला काम देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते शंभर टक्के करणार आहोत. आणि हे काम आजच्या दिवसापुरतं नसता न ठेवता इथून पुढेही कायम कार्यरत राहणार आहे. दुसरं एक सांगायचं म्हटलं, व्यासपीठावर सगळे मान्यवर आहे, शरद भाऊ तुम्ही जिल्हाभर दौरे करत असता, या चाकणच्या उद्योगनगरीमध्ये चाकणचं नाव देशामध्ये नव्हे तर जगामध्ये जगाच्या नकाशावर आलं. एम I D सीचे पाच टप्पे झाले. त्याचप्रमाणे आपल्या हातात पैसा आला, इथून देशातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक कामाला येत आहेत. आणि माझं असं स्वतःचं म्हणणं आहे की गावा गावकरी असतील किंवा तालुक्यातले नागरिक असतील, जे या ठिकाणी उद्योगनगरीमध्ये जे कर्मभूमीसाठी कर्म करण्यासाठी काम करण्यासाठी आलेले आहेत ते सुद्धा या कर्मभूमीचे पुत्र आहेत आणि म्हणून त्यांना सुद्धा सुरक्षा मिळणं अतिशय गरजेचं आहे. काम मिळणं हा एक प्रश्न आहे, पण अनेक या ठिकाणी ज्या प्लेसमेंटचे ऑफिस उघडलेले आहेत त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या कामगारांची फसवणूक होत आहे, त्याचप्रमाणे पिळवणूक होत आहे. सांगितलेला पद्धतीने पगार मिळत नाहीये. अशा अनेक समस्या मनोज शेठ या ठिकाणी आहेत. आमचे मनोज शेठ मोठे उद्योगपती आहेत, त्यांचाही मोठा व्यवसाय या चाकणमध्ये आहे. माझे सहकारी आणि मार्गदर्शक आहेत, त्यांना देखील अनेक लोक येऊन भेटतात आणि सांगतात आमच्या या प्लेसमेंटमध्ये आम्ही कामाला लागलो, आम्हाला पगार मग काम करून घेतलं पण पगार मिळत नाही. त्याचप्रमाणे जी या ठिकाणी राहायला कुटुंबासह आलेली माणसं आहेत त्यांच्या कुटुंबाला देखील त्रास आहे आणि अनेक प्रसंगाला तोंड देऊन या ठिकाणी ज्या आई वडिलांनी आप खस्ता खाऊन शिकवलं, घडवलं, पण कामासाठी वनवन फिरावं लागते. काम जर मिळालं तर पगार मिळत नाही, काही काळापुरतं काम मिळतं आणि पगारही मिळत नाही आणि त्याची अवस्था फार आत्महत्या करण्यापर्यंत जाते. अनेक घटना आपण आजूबाजूला पाहतोय आणि म्हणून समाजाचा घटक म्हणून विशाल ग्रुप आणि मित्रपरिवारांनी ठरवलंय की अशा लोकांना अशा लोकांना ज्यांना त्रास आहे त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे यापुढे उभे राहणार आहोत. आणि इथून पुढच्या काळात जे जे काम करण्यासाठी या नगरीमध्ये आले त्यांचा कुठलाही कुठलाही त्रास त्यांना होत असेल तर विशाल ग्रुपचे आपण संपर्क साधावा. आपल्याला आमच्या परीने जी मदत करता येईल ती आम्ही निश्चित करू. ही उद्योगनगरी वाढत असताना चाकणमध्ये अनेक आंदोलन झाली. कांद्यापासून कांद्याचं आंदोलन झालं, पाण्याचं आंदोलन झालं, आता वाहतुकीचा प्रश्न आहे. वाहतुकीचा प्रश्न म्हणजे तुमच्या आमच्या जीवनातील चार तास वाया जात आहेत, त्याकरताही प्रयत्न चालू आहेत. आमचे भारतीय जनता पार्टी देखील आमचे गडकरी साहेब याच्यामध्ये बारकाईने लक्ष देऊन आहेत. येणाऱ्या काळात तोही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करण्याकरता आमचा विशाल ग्रुप आणि मित्रपरिवार हेरारीने भाग घेणार आहे. मला सांगताना आनंद होतो, आज या ठिकाणी जाहिरातीच्या माध्यमातून आव्हान करण्यात आलं की ज्या हाताला काम पाहिजे त्याला काम आम्ही देऊ. एक हजारापेक्षा जास्त नोंदणी झालेली आहे आणि दिवसभर हा कार्यक्रम चालणार आहे. अनेक कॅन्डिडेट या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं समाधान त्याच्यातच माझा वाढदिवसाचं समाधान होणार आहे. हे कार्य पुढे नेण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य साथ द्यावी अशी विनंती करतो आणि माझे विचार थांबवतो.